आपल्यामध्ये आता नाही, परंतु त्यांचा विचार हा कधीही मरणारा नसतो आणि म्हणून आपल्याला अशा जयंत्या साजऱ्या करायच्या असतात. म्हणूनच साडेतीनशे वर्षानंतरही आपण या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये मौजे नागापूर या ठिकाणी शिवजयंती साजरी करत आहोत. शिवजयंती साजरी करत असताना शिवाजी महाराज समजून घेत असताना आम्हाला अगोदर जिजाऊ लक्षात आली पाहिजे. एक जिजाऊ घडली ऐसी जिने घडविला शिवा, एक जिजाऊ घडली ऐसी जिने घडविला शिवा, गोड बांधिले स्वराज्याचे पाया झाला जीवा. बांधला जिजाऊ वाडा पण लिहिला गेला लाल बहार, एकही लेखणी बनली नाही माईचा लाल. कोण कुणाचा गुरु असावा, कोण कुणाचा शिष्य, अद्याप न आम्हा उघडे इतिहासाचे रहस्य. इतिहासाने इतिहासाचा केला विपर्यास, सत्तेचा आणि नीतिमत्तेचा झाला किती रास. माता गुरु आणि सेनानी सह दिला स्वाभिमान, म्हणून जमला मर्द मावळा भिरकावण्यास प्राण. असाच शिवबा घाल जिजाऊ. जिजाऊंना मी या ठिकाणी तुमच्या साक्षीने साकडं घालतो. असाच शिवबा घाल जिजाऊ अन्य कुणा उदरी, कर जोडून वंदन करतो निराशान पदरी, निराशान पदरी. या ठिकाणी जिजाऊ आम्हाला अगोदर लक्षात आली म्हणजे शिवराय लक्षात येणार आहे. मा जिजाऊंवर जिजाऊंवरती अतिशय जबरदस्त पद्धतीचे संस्कार लखुजी राजे जाधवांनी केले होते. आमच्या मुलांना इतिहास माहिती असणं गरजेचं आहे. जिजाऊंना एकूण सहा भाषा येत होत्या. हा इतिहास आहे, हा किती जणांना माहिती? कोणत्या कोणत्या सहा भाषा जिजाऊंना येत होत्या? मराठी येत होती, हिंदी येत होती, अरबी येत होती, उर्दू येत होती, फारसी येत होती, कन्नड येत होती. अशा पद्धतीच्या सहा भाषा मा जिजाऊंना येत होत्या. मा जिजाऊंनी त्या सहा भाषा पुढं छत्रपती शिवरायांना आणि बाळ संभाजींना शिकवल्या. संभाजी राजांना तर आठ भाषा येत होत्या, म्हणूनच संभाजी राजांनी वयाच्या चौदाव्या वर्षी बुद्धभूषणम नावाचा ग्रंथ लिहिला आणि बुद्धभूषणम मध्ये संभाजी राजे गौतम बुद्धापासून ते छत्रपती शिवरायांपर्यंत त्या स्तुती सुंदर अतिशय सुंदर पद्धतीचं वर्णन करतात. आणि म्हणून मग मला संभाजी राजांविषयी म्हणावंसं वाटतं, शहाजींचे धरून बोट, शहाजींचे धरून बोट जिजाऊ अंती जो शोभे, दूध भात मधु नित खाऊनी शिवराय मना निकलोबे. शिवरायांचे शंभू वंदितो अभिमाने मी मुद्र्यात, भेदनायिका नक्षिक रचले सात शतकी अभिधान. राजरंगवे कोशे रचना भूतभूषणी नृपनीत, तो भूतभूषण श्रीगरीतो ग्रंथ मराठा भूमित. इथे शरण्य देवत्वही, इथे शरण्य देवत्वही, त्या शूरत्वाच्या तेजात शंभू कृपाशत प्रणाम करीतो पुरंदऱ्याच्या घेऱ्यात, पुरंदऱ्याच्या घेऱ्यात. छत्रपती संभाजी राजांसारखं शौर्य या भारत भूमीमध्ये जितक्याही काही संभाजी राजांना फक्त बत्तीस वर्षाचे आयुष्य लाभलं, जितक्याही काही लढाया संभाजी राजांनी केल्या त्यात एकही लढाई हरली नाही, अशा पद्धतीचा इतिहासामध्ये दाखला आहे. आणि मग जिजाऊंनी हे संस्कार बाल शिवबांना दिले.
आणि पुढं छत्रपती शंभू राजांना पण दिले. अशा पद्धतीनं शिवरायांचा जन्म झाल्याच्या नंतर आईच्या मार्गदर्शनाखाली, आईच्या संस्काराखाली आणि शिवरायांचे खरे गुरु संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबारायांच्या मार्गदर्शनाने शिवरायांचं बालपण बालपण असं परिपक्व बनलं. शिवराय संत तुकाराम महाराजांच्या कीर्तनामध्ये जाऊन बसायचे आणि ह्या विश्वामध्ये शिवरायांना पहिली छत्रपती पदवी ही संत तुकाराम महाराजांनी दिली, हे आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. त्याचं कारण असे, शिव तुझे नाव ठेविले पवित्र, शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती मूळ विश्वाचे की. अशा पद्धतीनं हा दाखला संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या कीर्तनामधून छत्रपती, छत्र म्हणजे काय तर गोरगरिबांचं असणारं छत्र, या शब्दामध्ये फार मोठी ताकद आहे. परंतु आज जर आपण पाहिलं, गाडीवर नाव छत्रपती येतात आपले मुलं. अतिशय दुःखाची बाब आहे. मोठमोठ्या धाब्यांना वगैरे शिवाजीराजे अशा पद्धतीचं नामकरण आपण केलं जातं आणि ते पाहून फार वाईट वाटतं. छत्रपती म्हणजे समतेचं, रयतेचं राज्यत्व आणणार आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये, सबंध महाराष्ट्रामध्ये त्या काळामध्ये जी जुलमी राजवट होती ती उकरून काढण्यासाठी स्वराज्याचं पहिली संकल्पना शहाजी राजांच्या मनामध्ये आली, म्हणून शहाजी राजे हे स्वराज्य संकल्पक आहेत. ते स्वराज्याची संकल्पना पुन्हा शहाजी राजांनी मा जिजाऊंच्या मनामध्ये रुजवली, म्हणून जिजाऊ ह्या स्वराज्य संकल्पिका आहेत. आणि आई वडिलांचं हे स्वप्न साकार करण्याचं काम छत्रपती शिवरायांनी केलं, म्हणून ते स्वराज्य निर्माते आहेत. आणि ते निर्माण केलेलं स्वराज्य टिकवून ठेवण्याचं, त्याचं रक्षण करण्याचं काम छत्रपती शंभूराजांनी केलं, म्हणून त्यांना स्वराज्य रक्षक म्हटलं जातं. हा सिक्वेन्स आम्हाला माहिती असणं आजच्या या जयंतीच्या निमित्तानं फार महत्वाचं आहे. संत तुकाराम महाराजांनी साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी अंधश्रद्धेवर कडकडून प्रहार केला. तीर्थी धुना पाणी देव रोकडा सज्जनी, अशा पद्धतीने स्व अभंगामधून त्यांनी विचारांची पेरणी केली आणि ते विचार शिवरायांना त्या काळामध्ये स्वराज्य स्थापनेसाठी या संतांचं फार मोठं लागलेलं लाभलेलं जे काही योगदान आहे ते फार मोठं आहे. बऱ्याच वेळेला असं वाटतं की संभाजी ब्रिगेडचे मराठा सेवा संघातले लोक येतात आणि काहीतरी असं देवाच्या विरोधात वगैरे बोलतात, पण तसं काही नाही. कारण माझ्याही आईने मला सुद्धा व्यवस्थित पद्धतीने चांगले संस्कार दिले. मलाही तिथे चांगले पंधरा अध्याय पाठ आहेत ना. ओम विश्वम ओम विश्व विश्व विष्णू सहस्त्रनाम पाठच आहे ना. ओम विश्वम विश्व या ठिकाणी गीतेचा पंधरावा अध्याय असू द्या, ऊर्ध्वमूलमुले शाखा वृक्ष संप्राव्यम छंदाविशेष प्राणी समेन विविध अवशोधन प्रसाद रागा गुण प्रवता विषय प्रवाला अदृश्य मूलानि नसंततानि कर्मान वंदित मनुष्य लोके नरोपमचे तद्गुणवत्ते अंतोन चार्दी नच संप्रतिष्ठा. परंतु मला सांगायचा उद्देश काय आहे, संत तुकाराम महाराज असतील किंवा युवती या सगळ्या संतांनी तुम्हाला फक्त तुम्ही नामस्मरण करावं किंवा तुम्ही अं, हे काय कार्य करावं म्हणजे त्याच्यातून तुम्हाला फार मोठी देवाची प्राप्ती होईल असं नाही, तर या शिवजयंतीच्या निमित्ताने ज्या पद्धतीने आज आपल्या गावामध्ये या संयोजन समितीने वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम आयोजित केले, हे कार्यक्रम होणं गरजेचं असतं. आणि म्हणून या ठिकाणी सांगावंसं वाटतं की रयतेचं राज्य आणणारे छत्रपती शिवराय सोळाव्या शतकामध्ये खरी लोकशाहीची मुहूर्तमेढ जगामध्ये पहिल्यांदा छत्रपती शिवरायांनी या ठिकाणी रोवली आणि रयतेचं राज्य आणलं. कारण छत्रपती शिवरायांकडे जातीभेद हा विषयच नव्हता. मावळ्यांच्या गुणानुसार त्यांनी मावळे निवडले, जातीनुसार नाही. ज्याच्याकडे कला आहे त्याला त्यांनी पाटीलकी दिली. नागनाथ महाराजा शिवरायांनी पाटीलकी दिली, रानोजी फकीरा मांगाला पाटीलकी दिली. म्हणजे हा या जातीचा आहे म्हणून त्याला वेगळं स्थान दिलं नाही, म्हणून त्यांना जाणता राजा म्हणतात. समतेचं राज्य आणणारे छत्रपती शिवराय ह्या जगामध्ये पहिले राजे होऊन गेले. आणि म्हणून मग त्यांच्या कार्यकर्तृत्वाकडे पाहिल्याच्या नंतर मला असं वाटतं, आजची जर समाजाची विदीर्ण परिस्थिती पाहिली की प्रत्येक माणसाची ओळख ही जातीनुसार होते. हा या जातीचा, तो त्या जातीचा. आणि मग मला असा प्रश्न पडतो, जी जाता जात नाही ती म्हणजे जात. स्वातंत्र्याच्या साठ वर्षानंतर ही माणसे जातीतच जन्मतात, जातीतच जगतात आणि जातीतच मरतात. माणसे मरतात परंतु जात काही मरत नाही. अहो, प्रेताला देखील स्वतःची जात सांगितल्याशिवाय सरणावर चढता येत नाही. प्रेत जळते परंतु जात काही जळत नाही. माझ्यासारख्या माणसाला असं वाटतं की प्रेताआधी जातीलाच जाळावं, परंतु असं घडतं का नाही हा प्रश्न सगळ्यांनी, सगळ्याच जाती धर्मातील लोकांनी स्वतःला विचारणं गरजेचं आहे. अहो, आपण महापुरुषांची सुद्धा जाती जातीमध्ये विभागणी करून टाकली. शिवराय म्हटलं की मराठा समाजानं पुढे यावं, बाबासाहेब म्हटलं की बौद्ध समाजानं पुढे यावं, अण्णाभाऊ साठे म्हटलं की मातंग समाजानं, रोहिदास महाराज म्हटलं की चर्मकार समाजानं. असं कशासाठी? या महापुरुषांची एक वेगळी साखळी आहे. गौतम बुद्धांनी अडीच ते तीन हजार वर्षापूर्वी ह्या भारत देशामध्ये जे विचार पेरले ते विचार संत तुकाराम महाराजांनी आणि महात्मा बसवेश्वरांनी त्यांच्या वचनामध्ये आणि संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या गाथेमध्ये समाविष्ट केले. संत तुकाराम महाराजांना गुरु मानलं छत्रपती शिवरायांनी. लक्षात घ्या, साखळी गौतम बुद्धापासून ती कशी आलेली आहे.
संत तुकाराम महाराजांना गुरु मानलं शिवरायांनी, शिवरायांना गुरु मानलं महात्मा ज्योतिराव फुल्यांनी. अठराशे एकोणसत्तर साली महात्मा ज्योतिराव फुल्यांनी रायगडावरती जाऊन शिवरायांच्या समाधीचा शोध लावला आणि अठराशे सत्तर साली पुण्यामध्ये पहिली शिवजयंती साजरी करणारे महात्मा ज्योतिराव फुले. त्याला जोरात झाले पाहिजे. हा इतिहास आम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आणि आम्ही बसलो जाती जातीमध्ये भांडण करत. महात्मा ज्योतिराव फुल्यांनी गुरु मानले शिवरायांना आणि महात्मा ज्योतिराव फुल्यांना गुरु मानले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि बाबासाहेब आंबेडकरांचे शाहू महाराज अतिशय सुंदर पद्धतीचे एकदम जबरदस्त मैत्रीपूर्ण असणारे त्यांचे संबंध. आणि बाबासाहेबांना गुरु मानले अण्णाभाऊ साठेंनी. जग बदल घालून धाव गेले सांगून मज भीमराव. ही माहिती आपल्याला प्रत्येक समाजामध्ये, समाजातल्या तळागाळातल्या लोकांमध्ये पोहोचली पाहिजे. म्हणजे असं होईल की येणाऱ्या प्रत्येक महापुरुषाच्या जयंतीमध्ये सर्वच जाती धर्माचे लोक हजारोच्या संख्येने एकत्र येतात आणि हे होणं गरजेचं. आणि ती खरी शिवजयंती, तो खरा शिवरायांचा विचार, ते खरं समतेचं राज्य. कारण शिवाजी महाराजांसोबत लहानपणी मावळे जे खेळत होते ते एका कुठल्याही जातीचे नव्हते, विशिष्ट अशा मराठा समाजाचे होते असं नाही, ते सगळ्यांचे होते. आणि मा जिजाऊंनी अतिशय उच्च संस्कार आपल्या त्या बालकाला दिले आणि म्हणूनच पुढे चालून जगामधलं सर्वात जबरदस्त असं समतेचं राज्य या ठिकाणी छत्रपती शिवरायांनी आणलेलं आहे. आणि ही साखळी आपल्याला माहिती झाल्याच्या नंतर शिवजयंती साजरी करत असताना शिवरायांचे खूप काहीतरी कितीतरी गुण, ते गुण एका दिवसामध्ये, दहा दिवसामध्ये, हजार एक वर्षामध्ये सांगणं शक्यच नाही, अख्खं आयुष्य जाईल तरी देखील शिवजयंती किंवा शिवाजी महाराजांचे विचार हे संपणारे नाहीत. शिवरायांकडे अतिशय जबरदस्त पद्धतीची दूरदृष्टी होती. एकदा असाच प्रसंग झाला, समुद्राच्या कडेला उभे राहिलेले असताना शिवरायांनी सरसेनापती सेनापतीला विचारलं, अहो सेनापती, ही गलबत कोणाची आहे? त्याची जहाज जहाजाला इतिहासामध्ये तसा तो शब्द होता. तर मग त्यांनी सांगितलं, महाराज हे जे दिसतायत ना, हे सगळी जहाज डच, पोर्तुगीज, इंग्रज यांची आहेत. बघा, सोळाव्या शतकामध्ये शिवाजी महाराजांच्या लक्षात आलं की ह्या भारत देशाला पुढे चालून ह्या परकीय सत्तापासून धोका आहे. आणि म्हणून शिवाजी महाराजांनी सागरी किल्ले उभा केले. सिंधुदुर्ग, जलदुर्ग अशा पद्धतीचे सागरी किल्ले शिवरायांनी त्या काळामध्ये बांधले. शिवराय जोपर्यंत होते तोपर्यंत इंग्रजांची हिंमत झाली नाही या भारत देशाकडे वाकड्या नजरेने पाहण्याची. अठराशेच्या नंतर या ठिकाणी इंग्रज आलेले, हा पण इतिहास आम्ही अभ्यासणं गरजेचं आहे.
महात्मा ज्योतिराव फुलांनी शिवरायांचे विचार घेतले आणि शिवरायांच्या विचारांना प्रेरित होऊनच या बहुजन समाजातील मुला मुलींना शिकवण्याचं पवित्र कार्य महात्मा ज्योतिराव फुलेंनी हातामध्ये घेतलं. त्यांनी प्रथमतः सावित्री माईला शिकवलं. सावित्री माईला शिकवण्याच्या नंतर ते दोघं पण जेव्हा अध्यापनासाठी जायचे, लेकरांना शिकवायला जायचे, त्यावेळेला सावित्री माईला अतिशय भयानक पद्धतीचा त्रास समाज कर्मठाकडून भेटला. त्यावेळेला सावित्रीमाई म्हणायची ज्योतिबांना, अहो आपल्याला धनी धनी आपल्याला घाबरायची गरज नाही, कारण आपण शिवरायांचे मावळे आहोत. सावित्री माईने माझ्या जावं, शाळेमध्ये जावं, अध्यापनाचं कार्य करावं. जात असताना समाज कर्मठांनी दगड धोंडे शेण गोटे मारायचे. सावित्री माईनं तिथे जायचं, एक साडी सोबत घेऊन जायची, ती साडी बदलायची, अध्यापनाचं पवित्र कार्य करायचं आणि येताना परत आणखी त्या गोष्टीचा सामना करायचा. परंतु आज आम्ही जेव्हा या समाजामध्ये पाहतो की सावित्री माईच्या विचाराने वाटचाल करणाऱ्या किती महिला आहेत, किती आमच्या माता भगिनी आहेत. कारण जेव्हा आम्ही अंधश्रद्धेच्या आहारी जातो, बापू बुवा यांच्या नादाला लागून कितीतरी लोकांचे घर संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. आणि या समाजामध्ये स्त्री शिक्षणाला महात्मा ज्योतिराव फुलेंनी महत्व देण्याचं कारणच असं होतं, जर स्त्री शिकली तर ती शंभर टक्के तिच्या घराचा, तिच्या कुटुंबाचा, तिच्या गावाचा आणि पर्यायाने या देशाचा विकास होईल. आणि म्हणूनच सावित हा थोडासा काय तुम्ही बोलत असल्यामुळे थोडा त्रास होतोय ना, मला माझा आवाज उंच म्हणजे चढून बोलावं वाटतंय, म्हणजे लागायला लागलाय. तर सावित्रीमाई ऐकणं फार गरजेचं आहे, कारण सुशिक्षित लेकींच्या बाबतीमध्ये सावित्रीमाई म्हणते, अगं लेकींनो, तुम्ही शिकून खूप खूप मोठ्या झालात याचा आनंद मी काय सांगू. म्हणून तर त्या काळी मी समाज कर्मठांच्या दगडगोट्यांना घाबरले नाही. माझे डोके फुटले, दगडगोटे रक्ताळले, मी मागं हटले नाही. का, कशासाठी? भविष्यात हेच दगडगोटे घेऊन माझ्या लेकी बदला घेतील या मोठ्या आशेने. परंतु लेकींनो, त्या दगडगोट्यावरच तुम्ही माझं रक्त पुसून त्या ठिकाणी शेंदूर फासला, त्याचाच देव केला आणि तेथेच डोके टेकवता. सांगा माझं काय चुकलं, जरा मला सांगता का लेकींनो माझं काय चुकलं ते? सावित्री माईचा प्रश्न सुशिक्षित लेकींना आहे. कारण कारण मी नेहमी म्हणतो, सावित्री माईच्या पावलावर पाऊल ठेवून गेलेल्या लेकींचं काय झालं पुढं ऐका. देवाला सोडलेल्या देवदाशी झाल्या, देवाला सोडलेल्या देवदाशी झाल्या, खंडोबाला सोडलेल्या मुरळ्या झाल्या, अंबाबाईला सोडलेल्या आराधीन झाल्या, तर यल्लमाला सोडलेल्या जोगतीन झाल्या. पण पण माझ्या सावित्री माईला सोडलेल्या कुणी मास्तरीन झाल्या तर कुणी कलेक्टरीन झाल्या.
कलेक्टर होण्याची पॉवर ही फक्त सावित्रीबाईंच्या विचारामध्ये आहे आणि ते आम्हाला लक्षात येणं गरजेचं आहे. आमच्या ह्या लहान मुलांच्या हातामध्ये इथून पुढं रविवारच्या कहाणीचं पुस्तक किंवा गुरुवारच्या कहाणीचं पुस्तक देण्याची अजिबात गरज नाही. आमच्या महानायिकांचा इतिहास इतका दैदिप्यमान आहे, त्यांना जिजाऊ चरित्र कळालं पाहिजे, त्यांना रमाई लक्षात आली पाहिजे, त्यांना अहिल्या माई लक्षात आली पाहिजे, त्यांना सावित्री माई लक्षात आली पाहिजे. आणि जेव्हा जेव्हा हे त्यांच्या लक्षात येईल तेव्हा या समाजामध्ये कुठलीही मुलगी एकदम जबरदस्त पद्धतीने म्हणजे समाजामध्ये वावरू शकेल, तिला कुणाच्या संरक्षणाची गरज पडणार नाही, कारण ती स्वतःच एवढी प्रबळ बनेल, शक्तिशाली बनेल. कारण ह्या महापुरुषांच्या विचारामध्ये फार मोठी ताकद आहे आणि ते आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. आपण अंधश्रद्धेच्या आरी राहण्यापेक्षा विज्ञानवादी बनावं हा संदेश आता मी माझ्या व्याख्यानाकडे म्हणजे सांगतेकडे जाणार आहे. थोडस मुलांनी जर शांत राहिलं तर मी पाचच मिनिटामध्ये संपून टाकतो. महिलांनी अंधश्रद्धेच्या आहारी गुरफट बसण्यापेक्षा विज्ञानवादी होणं फार मोठं गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की जिजाऊ जेव्हा शहाजी राजांचं निधन झालं त्यावेळेला सती प्रथा होती, तरी देखील जिजाऊ सती गेल्या नाहीत. अहिल्याबाई त्यांच्या पतीच्या निधनानंतर सती गेल्या नाहीत, हा इतिहास आहे. विज्ञानवादी होणं महिलांसाठी फार मोठं गरजेचं काम आहे. म्हणजे जर महिला विज्ञानवादी बनल्या तरच आपली मुलं पण विज्ञानवादी बनणार आहेत. आणि मुलांसाठी शिवजयंतीचा चांगल्या पद्धतीचा मी इथून एक संदेश देऊन जाणार आहे, तो म्हणजे असा असणार आहे की आईच्या जिजामातेच्या एका इच्छेखातर शिवरायांनी आपली पूर्ण हयात घालवली स्वराज्य निर्मितीसाठी. लक्षात घ्या, आपल्याही आई वडिलांची आपल्याकडून अपेक्षा असते, आता काय आपल्याला स्वराज्य निर्माण करायचं नाही, तलवारी हातामध्ये घ्यायच्या नाही, आपली झुंज आहे ती आपल्या सोबतच, ती म्हणजे आपल्याला लेखणी उचलायची. बाबासाहेबांनी सांगितलेली लेखणी घेऊन आपण या अडचणीशी सामना करून आपल्या आई वडिलांचे स्वप्न साकार करायचे आहेत आणि त्यांची सेवा करायची आहे. आणि म्हणूनच मी माझ्या नेहमी व्याख्यानामध्ये सांगत असतो, मुलांसाठी तरुणांसाठी एक संदेश देत असतो की आईची एक कविता असते आणि ते मी म्हणून दाखवत असतो की किती संयलस आयुष्य यातनांचे, किती संयलस आयुष्य यातनांचे, आज मला तुझे आभार होऊ दे, तुझ्या दुभंगलेल्या स्वप्नांना सांगणार आज मला ठिगळ होऊ दे. भरवलेस घास उपाशी पोटी, भरवलेस घास उपाशी पोटी, मला तुझ्या तृप्तीचा ढेकर होऊ दे, तुझ्या थरथरणाऱ्या हातांना सावरणारा आज मला आधार होऊ दे. कळली नाही पडझड तुझी, कळली नाही पडझड तुझी, मला तुझ्या चरणावरची धूळ होऊ दे, मागून मागून काय मागू, पुन्हा तुझ्या कडेवरचं मूल होऊ दे, पुन्हा तुझ्या कडेवरचं मूल होऊ दे.
हा शिवजयंतीच्या निमित्तानं आता इथं मुली बसले आहेत, मुलं बसलेत, ते आपल्या आई वडिलांचं आईचं किती ऐकतात हा ते त्यांच्याकडनंच माहिती आहे, ते आम्हाला माहित नाही. आईला वाटतं पोरगी दहावीला आहे, बारावीला आहे, पिंके नको करू, काम करू नको, अभ्यास कर अभ्यास कर. मग पिंकी असं तिला सवय लागते पिंकीला पण की ती त्याचा फायदा घेते. अभ्यास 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 आहे, आईनं काही काम सांगितलं की नाही मला अभ्यास आहे, नाही मला अभ्यास आहे. अशा पद्धतीचं वातावरण आज समाजामध्ये आपल्याला दिसत आहे. आणि जास्तीत जास्त पद्धतीचं मोबाईल, त्याचे फायदे पण आहेत ऑनलाईन अभ्यासासाठी, परंतु त्याचे तोटे, त्याचे दुष्परिणाम तितकेच भयंकर आहेत. त्या त्यामुळे मुलांनी स्वतःहून मोबाईलची मैत्री करण्यापेक्षा पुस्तकांशी मैत्री करणं गरजेचं आहे. कारण वाचाल तर वाचा, वाचाल तर नाही तर मग टोपलं घेऊन म्हशीचं शेण गोळा करणार शंभर टक्के. कारण जे काय आपल्या पूर्वजांनी केलेलं आहे शेतीतलं काम तेच करावं लागणार आहे. हा तेच बघा बरं, समजा शेणाचं टोपलं घ्यायचंय का लाल दिव्याच्या गाडीमध्ये बसून यायचं? हा मग हे महत्वाचं आहे ना. आणि याच्यासाठी आपल्याला आई वडिलांची स्वप्न आणि पूर्ण करणं गरजेचंच आहे. आणि आई वडिलांच्या स्वप्नामध्ये आपलं सुद्धा भविष्य, आपले सुद्धा सुख शांती दडलेले आहे.